नमस्कार मंडळी, तर आम्ही आज शेतामध्ये आलेलो आहोत आणि इकडं वेळ अमावस्येची तयारी चालू आहे. पाहू शकता, वेळ अमावस्येची तयारी चालू आहे. अशा प्रकारे पूजाची तयारी चालू आहे. आणि इकडे दुसरा व्ह्यू पाहू शकता. इकडे आमची परी खेळत आहे. परी, परी, हा येईलच का इकडं? हे असं सुंदर असं वातावरण आहे, पाहू शकता सगळीकडे. आज वेळ अमावस्येचं सर्वजण शेतामध्ये जात आहेत. आणि इकडं आमची परी खेळत आहे, तिला मस्त वाटत आहे. ये परी, परी ये, येईल का? आणि अशा प्रकारे हे टेकडामध्ये खेळायचा प्रयत्न करत आहे, पण सारखं पडत आहे. पाहू शकता तुम्ही. आणि हे आपलं आंबीलचं कॅन्ड आहे, त्याच्यामध्ये आंबील आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये वरण आहे. आणि सुंदर असं निसर्गाचं वातावरण आहे इथं. आणि परी इकडं आमची झाड हलवत आहे, पाहू शकता. परी काय करायली परी? आणि डोंगर चढत आहे परी. आणि डोंगर सर केलेला आहे परीने, एकच नंबर. हे ज्याने कोणी हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी शेतामध्ये आंबील प्यायला या. आणि इकडून परीचे आजोबा आलेले आहेत. परी अशी फिरत आहे. अशा प्रकारे उजवण करून आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. काही झूम केलं दिसतं बघा. हे इकडून नवीन दोन मेंबर आलेले आहेत, किरण शेठ वाघाने आणि इथं आमचे बंधू आकाश पाटील हे आलेले आहेत. आणि अशा प्रकारे पूजा चालू आहे.
काय बोलला?
बोरला नारळ फोडावे. हा फोड की फोडणार. ह्याच्यामध्ये येईल बरं का, नाही म्हणून विरोध व्हायला दिसायला. हां, चिखलमुळं नको म्हणायला असं वाटायला बरं का. आणि अशा प्रकारे विरोध केलेला आहे, त्यामुळे पाहू शकता. आणि अशा प्रकारे इथं पूजा चालू आहे. परी आहे इथं.
आणि इथं आपल्यासोबत कोण आहेत? किरण शेठ फ्रॉम पुणे, कर्वेनगर, वारजे माळवाडी. सुंदर असं दृश्य आहे आणि अशा प्रकारे आणि वेळ अमावस्येची प्रक्रिया पूर्ण होत आहे, पूजा. धन्यवाद. हे तुम्ही पाहू शकता, हे आपल्या वेळ अमावस्येला प्रथा असते. असं प्लेट वाजवतात आणि त्याच्या मागे आंबील वगैरे शिंपडतात. असं पूर्ण शेताला. म्हणून शिंपडतात अशा प्रकारे. पाहू शकता तुम्ही. किरण शेठ, जास्त असं चहू बाजूकडं शिंपडा वरून असं. आणि पहिल्यांदा त्यांना बऱ्याच वर्षानंतर शेताकडे आणल्यामुळे असं होतंय. पाहू शकता, अशा प्रकारे शिंपडत आहे ते. तर नक्की व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनल आपला विषयला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा, विसरू नका. धन्यवाद. आणि हे जेवण आहे अशा प्रकारे. किरण शेठ, आंबील दिलं नाही का?
देते की आंबील.